शेतकरी मित्रांनो, मी सध्या एका मक्याच्या शेतामध्ये उभा आहे आणि तुम्ही माझ्या बाजूला जर बघत असाल तर या ठिकाणी आजूबाजूला मक्याचं शेत आहे. परंतु आपल्याला मागच्या 3 ते 4 वर्षांपासून एक गोष्ट प्रामुख्याने जाणवत असेल, ती म्हणजे मका पिकावरती होणाऱ्या लष्करी अळीचा प्रादुर्भाव. या लष्करी अळीमुळे आपल्या शेतामधील किंवा मक्याचं जे पीक आहे ते पूर्णपणे नष्ट होत आहे किंवा अनेक शेतकऱ्यांना याचा परिणाम आता सध्या सहन करावा लागतोय. मक्याच्या पिकावरती आपल्याला लष्करी अळीचा प्रादुर्भाव होतो, त्यावेळी एका रात्रीत तुमचं पीक नष्ट होऊ शकतं किंवा फस्त केलं जातं. त्या लष्करी अळीचा रंग जो आहे तो हिरवा तांबडा
असतो आणि दोन्ही डोळ्यांच्या मध्ये उलट वाय आकाराची खून आपल्याला दिसते.
त्यामुळे अशा पद्धतीचा आपल्या पिकावरती जर आपल्याला अळी दिसत असेल, लष्करी अळी आपण म्हणतो त्याला, तर वेळी सावध व्हा. या लष्करी अळीचा जो प्रौढ भुंगा असतो तो 200 ते 300 किलोमीटरपर्यंत प्रवास करून आपली अंडी घालतो आणि एका रात्रीमध्ये आपलं पीक फस्त होतंच, परंतु परिणामी 60 ते 70% आपल्या उत्पन्नाची घट देखील होते. परंतु आता घाबरण्याचं कारण नाहीये, कारण की आपल्या हातात यासाठी खूप चांगला असा एक उपाय आपल्याला मिळालेला आहे, तो म्हणजे कोर्टेवा कंपनीचं डेलिगेट हे कीटकनाशक. हे कीटकनाशक आपल्याला फवारणी केल्याच्या नंतर आपल्या मका पिकावरील लष्करी अळीचा प्रॉपर जो आहे प्रादुर्भाव रोखता येतो आणि आपलं पीक जे आहे ते संकटापासून वाचवता येतं. ते कसं? लष्करी अळीचा परिणाम आपल्याला आपल्या पिकावरती जाणवला त्याच वेळेस सुरुवातीला लागवड केल्यापासून 14 ते 15 दिवसाच्या आत तुम्हाला पहिली फवारणी घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दुसरी फवारणी जी आहे ती पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये घ्यायची आहे. अशा दोन फवारण्या आपण घेतल्या. त्या फवारण्या कशा पद्धतीने घ्यायच्या आहे? 100 ml जे आहे ते 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला आपल्या पिकावरती फवारणी करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगायचा म्हणजे डेलिगेट हे कीटकनाशक जे आहे हे नैसर्गिक घटकांपासून बनलेलं आहे आणि नैसर्गिक घटकांपासून बनल्यामुळे या औषधापासून आपल्या जमिनीला म्हणा किंवा आपल्या पिकाला म्हणा किंवा ज्यावेळेस आपण फवारतो त्यावेळेस आपल्या शरीरावर म्हणा किंवा एकूणच आपल्या आजूबाजूच्या निसर्गावर म्हणा, कुठल्याही गोष्टीवरती याचा कुठल्याही पद्धतीचा परिणाम होत नाही. त्यामुळे डेलिगेट हे वापरण्यास देखील सुरक्षित आहे आणि आपल्यासाठी योग्य आहे. चला तर मग डेलिगेटवर विश्वास ठेवूया आणि विजयाची व्याख्या बदलूया.